नमस्कार मित्रांनो, कसे आहात? अजून एक नवीन दिवस आणि अजून एक नवीन भटकंती. तुम्हाला मी शेवटच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपल्या काही इंटरनॅशनल व्हिडिओज येणार आहेत, तर त्याची सुरुवात आजपासून होते मित्रांसोबत.
हाय.
हे आपले केतन दादा, हा नवीन मित्र, तो तुम्ही ओळखता.
फर्स्ट जर्नी.
हां, तर मग आता आपण टर्मिनल टूला आहोत, छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्टला. तर आता आपण पहिले चेक इन करूया आणि पुढचं बोलूया विजाबद्दल, तिकिटाबद्दल सगळं काही. पहिले आज जाऊया. आमचा बॉडी बिल्डर. चला मग आता खूप मजा येणार आहे पुढचे आठ दहा दिवस. तर आपण आता एंट्री केलेली आहे एअरपोर्टमध्ये आणि व्हिडिओमध्ये तुम्ही सांगतो मला तीन इंटरनॅशनल जर्नी असणार आहेत, तीन इंटरनॅशनल जर्नी असणार आहेत. तर त्यापैकी पहिली आपली असणार आहे मस्कट ओमानची. तर आपण आज फ्लाईट जी बुक केली ती आहे इंडिगोची. इथं आपण बघूया आपलं कुठलं फ्लाईट आपली आहे एकवीस तीसला मस्कटची. आपला झोन आहे एल. तर एलवर जाऊया आपण आणि आपलं चेक इन करूया. चेक इन झाल्यानंतर मला सांगतो मी तुम्ही विजा कसा काढू शकता आणि स्वस्तामध्ये तिकीट कसं बुक करू शकता. ही पूर्ण ट्रिप बजेटमध्ये असणार आहे. जाऊया चेक इन करूया पहिले इंडिगोवरती.
एक टक्के राहिलं रे, चल मला चार्जिंग लावलं.
सगळे तयार आहेत चेक इन करायला. दादा दादा तर खूप एक्सायटेड आहेत लॉन्चमध्ये जायला.
मला
आपल्या लॉन्चमध्ये जायचं आहे, फ्री लॉन्चमध्ये. तुम्ही पण कसं जाऊ शकता याची पूर्ण माहिती तुम्हाला भेटणार आहे.
मला काहीच समजत नाही पण हे
नाही, वरती कवरला चिकटवलाय ना, तू डायरेक्ट स्क्रू मारायचा ना कवरला मग.
तर आत्ता आम्ही चेक इन केलं इंडिगोचं. चेक इन आम्हाला बोर्डिंग पास भेटला, विजा बघितला, तिकीट बघितला. आता आम्हाला जायचं आहे इमिग्रेशनला. इमिग्रेशन करूया. इमिग्रेशनला काय आपल्याला कॅमेरा अलाउड नाही. इमिग्रेशन झाल्यानंतर आपण भेटूया. हे बघा सगळं काढायला होतात, तंबाखू बिंबाखू काय असेल तर काढायला होतात. इथे इमिग्रेशन करून मग भेटू. इमिग्रेशन नंतर मग बोलूया आपण सगळं. तर फायनली आपलं इमिग्रेशन, सिक्युरिटी चेक इन आणि बोर्डिंग बिडिंग सगळं करून झालेलं आहे. आत्ता आम्ही इथे इमिग्रेशन करून आलेलो आहे. मग आपल्या पासपोर्टवरती डिपोर्टचा थप्पा लागलेला आहे. आता ओमानला गेल्यानंतर मस्कटला गेल्यानंतर अरायवलचा शिक्का लागेल. तर आता आपण आलो आहे ड्युटी फ्री फ्री एरियामध्ये. बघा सर्व प्रकारचे दारू येते, सगळ्या प्रकारच्या. प्राईस बघा आठ हजार रुपये ड्युटी फ्री. आता आपल्याला माहीत नाही की ॲक्च्युअल प्राईस काय इंडियामध्ये.
गोवाची बघायला.
आपण दादाला विचारू ॲक्च्युअल प्राईस आणि इथल्या प्राईसमध्ये फरक आहे का. आता काय आहे ना फरक?
हो, फरक आहे, खूप फरक आहे.
खूप फरक आहे ना. मग इथलं घ्यायला पाहिजे म्हणजे
हो, पाहिजे.
आणि इथं ओरिजिनल पण भेटते,
चॉकलेट सगळं सगळं आहे. काय बोलतो
इथं ओरिजिनल पण भेटते दारू. अं, से- सातशे एम एलच्या जागी आपल्याला एक लिटर ओरिजिनल दारू भेटते आपल्याला इथे.
रोशनचं बघा म्हणजे हां हां म्हणजे जे दारू पिणार त्यांच्यासाठी, बाकीसाठी नाही आहे. ठीक आहे, म्हणजे चॉकलेट बिकलेट सगळे आहे, पण घेऊ शकतो तुम्ही सगळं.
हाय, काय बोलतो?
अर्धा टप्पा. आता भेटूया आपण लॉन्चमध्ये. तर लॉन्चमध्ये आपल्याला जाता येतं फक्त दोन रुपये देऊन. ते कुठल्या कार्डवरती जाऊ शकता तुम्ही, विजा कसा करू शकता, तिकीट कसं स्वस्तामध्ये बुकिंग करू शकता, याची सगळी माहिती तुम्हाला मी देतो. आता आपण लॉन्चमध्ये जाऊया, लॉन्चमध्ये बसूया आणि आरामात बोलूया. ड्युटी फ्री एरिया सगळा. तर आपण आत्ताच तुम्हाला सांगितल्यामुळे चेक इन आणि इमिग्रेशन केलं आणि बजेट ट्रिप असल्यामुळे आम्ही खूप सारं खायला घेतलेलं आहे.
बजेट ट्रिप होणार आहे, त्यामुळे सगळं ऑलरेडी आम्ही पॅकेट फूड खायला घेतलेलं आहे. तर जाऊया आता लॉन्चमध्ये आणि भेटूया. मंदारचं व्हिडिओ चालू आहे, व्लॉगिंग. मंदार एक्सायटेड आहे, सगळे एक्सायटेड आहे. तीन कंट्री आहेत ते पण बजेटमध्ये करणार आहे, बघूयात.
यांचे दारू आपण
तीन नंबर तीन नंबर
तर आत्ता आम्ही लॉयल्टी लॉन्चमध्ये ॲक्सेस केलेला आहे फक्त दोन रुपयामध्ये, ते पण कुठल्या कार्डने कसं ते तुम्हाला सांगतो लॉन्चमध्ये गेल्यानंतर. सगळे खूप एक्सायटेड आहेत, सगळ्यांनी केलेलं आहे एंट्री.
मला मला वाटलं हे होईल एच डी एफ सीचा.
आमदार रोशनची भीती होती, रोशनचा एच डी एफ सीचा बँक होता, झाला बाईचा आता एन्जॉय.
रोशनची मला बाई एकदम खालती कला चालली कलती वाटत.
चला आता आम्ही जाऊ थर्ड फ्लोअरला, लॉन्चला
मग आपण चौथ्याला होतो.
तिसऱ्या माळावर जायचं आपल्याला. चला तर आम्ही आता लॉन्च ॲक्सेस केलेला आहे. हा तुम्ही बघू शकता लॉन्च, इथं बसून तुम्ही आराम करू शकता. आणि इथे काही खायला सुद्धा आहे पदार्थ, ढोकळा, खांडवी, कचोरी, अजून काय वडापाव आहे,
ढोकळा, खांडवी, कचोरी, समोसा,
समोसा आहे, पराठा आहे, पावभाजी आहे, unlimited veg non veg दोन्हीसुद्धा आहे, शोरमा आहे.
chicken, शोरमा
तर आपण ट्राय करूया आता काहीतरी खाऊन बघूया.
आणि पॅक.
एक तुम्ही एक एक दोन तास बसू शकता, तुमची फ्लाईट च्या अगोदर तुम्ही बसू शकता. आता आपण खाऊया.
हा ना, पहिला एक पॅक पिऊया.
हां, अल्कोहोल पण आहे, अल्कोहोल बघूया किती अनलिमिटेड आहे काय. कुठले
काय
इथं वोडकासुद्धा आहेत unlimited, ice ball, Whisky आहे, इथं बियरसुद्धा आहेत आणि ज्यूस पण सुद्धा आहे अनलिमिटेड.
रेड लेबल आहे, whisky.
सगळं हे बघ, केतनला मस्त व्हिडिओ कॉल केले, मस्त खायचं माझं करतो आणि बऱ्याच गोष्टी एकदम भारी भारी लागतात.
तर मी आता घेतलेलं आहे chicken shawarma, kachori, boil oil आणि आता ते डिनर आता लावतं तिथे डिनर डिनर लावल्यानंतर आपण ते पण खाऊया. तर मस्त एक नंबर दोन रुपयामध्ये तुम्ही एन्जॉय करू शकता. एक दोन तास तुम्हाला पाहिजे तेवढं इथं रिलॅक्स करू शकता असं बसून. तर आता आपण थोडं खाऊया, पेटपूजा करूया आणि मग भेटूया. मग तुम्हाला सांगतो मी विजा कसा काढा काढाल तुम्ही, तिकीट कसं स्वस्त काढाल, Lounge access कसा घ्याल, सगळी माहिती देतो. थोडं आता पेटपूजा करूया आणि मग भेटूया.
आपल्याला आपले एजंट पाठवतात. मी निओ ग्लोबल प्रायव्हेट लिमिटेड याच्यावरून अप्लाय केलं विजा.
तर फायनली आपण लॉन्चचा पुरेपूर वापर करून घेतलेला आहे, ते पण फक्त दोन रुपयामध्ये.
मला तीन हजार आठशे पन्नासला पडला विजा. बघूयात आता डायरेक्ट ओमानला पोहोचू, कारण की आता वाजले साडेआठ आणि आमच्या साडेनऊची फ्लाईट आहे.
तुमच्याकडे डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड काय असेल, विजाचा
तर लवकर लवकर धावत धावत सध्या धावतायत पॅकेज थांबले, तर आम्ही धावत धावत जाणार.
भरपूर असे कार्ड आहेत बँका जे तुम्हाला प्रोव्हाइड करतात वर्षामधनं दोन वेळा Lounge access airport ला.
आमच्या फोर्टी सिक्स गेटला जायचं, नंतर फ्लाईट पकडायची.
तर नक्कीच तुम्ही जर येणार असाल तुमच्या बँकेला विचारा की आम्हाला Lounge access free आहे का, असेल तर नक्की याचा
बघूयात ओमान कसा आहे.
खरंच एक नंबर टेस्ट कशी आहे?
उपयोग करा. आणि विजाचं झालं तर विजा तुम्ही स्वतःसुद्धा अप्लाय करू शकता किंवा मग तुम्ही एजंट थ्रूसुद्धा करू शकता. पण ओमानचा विजा तुम्हाला एजंट थ्रूच केला पाहिजे. आणि जे बाकी दोन कंट्री आहेत ते पण तुम्हाला सांगून टाकतो. तर आपली दुसरी कंट्री असणार आहे दुबई आणि तिसरी कंट्री असणार आहे अझरबैजान. तर आम्ही ह्या तिन्ही कंट्र्यांचे विजा स्वतः आम्ही अप्लाय नाही न करता अझरबैजानचा विजा स्वतः केलेला आहे, जो की आम्हाला एक चार ते पाच दिवसामध्ये भेटला. दुबईचा आणि ओमानचा विजा आम्ही एजंट थ्रू म्हणजेच निओ ग्लोबल कार्ड, तुम्ही ऐकलं असेल तर निओ ग्लोबलचा जो कार्ड आहे तिथनं तुम्हाला सगळं international transaction free of charges. पण तुम्ही ए टी एममधनं काढले तर तुम्हाला पाचशे रुपये चार्ज लागतात, बाकी तुम्ही स्वाईप केलं तर काय नाही. तर आम्ही त्यांच्या ॲपवरनं व्हिसा केला आहे, ते स्वस्तामध्ये भेटला आम्हाला, ते की सात आठ दिवसामध्ये आलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही व्हिसा स्वस्तात, म्हणजे दुबईचा व्हिसा एक साडेपाच हजारामध्ये, ओमानचा साडेतीन साडेतीन हजारामध्ये आणि अझरबैजानचा बावीसशेमध्ये, हे असं तुम्ही दहा ते पा पंधरा हजारामध्ये तुम्ही सगळे व्हिसा तुमचे येतील. आणि फ्लाईट तिकीट झालं तर तुम्ही स्काय स्कॅनरवरनं आम्ही चार महिन्या अगोदर आम्ही फ्लाईट तिकीट केलं होतं. जर तुम्ही फक्त वन वे दुबईचं केलं तर तुम्हाला ते दहा ते बारा हजार रुपये आणि रिटर्नचं केलं तर तुम्हाला वीस बावीस हजार रुपये आहे. पण जे आम्ही तिन्ही कंट्र्या केल्या आहेत त्यामध्ये आमचे सहा फ्लाईट इन्क्लूड आहेत, ते सुद्धा आम्हाला फक्त भेटलेत सव्वीस हजारामध्ये सहा फ्लाईट. म्हणजे बावीस हजारमध्ये आम्ही अजून थोडे चार हजार रुपये टाकले आणि आमच्या सव्वीस हजाराच्या आम्ही टोटल फ्लाईट केल्या. तर असं आम्हाला सव्वीस हजार रुपये फ्लाईटला लागले आणि पंधरा हजार रुपये विजाला लागले. तर मी तुम्हाला सगळी डिटेल देईल व्हिडिओच्या शेवटी की किती पैसे लागले, काय लागले, किती बजेट आहे, स्टेप बाय स्टेप. पण हे तुम्हाला मी आता सांगितलं. आता मग आता आमची साडेनऊची फ्लाईट आहे, सांगितल्याप्रमाणे आम्हाला गेट नंबर आम्हाला भेटलेला आहे फोर्टी सिक्स आहे. तर आम्ही आता गेट नंबर जातो आणि बोर्डिंग करतो. आणि ओमानला उतरल्यानंतर इमिग्रेशनचं काय सिस्टम आहे, काय ते किती पैसे विचारतात, का आपल्याला काढावं लागेल, आपण हॉटेलला कसं जायचं, आपण हॉटेलसुद्धा ऑलरेडी बुक केलेले आहेत. तर ते सगळी माहिती आपण बघूयात. तुम्हाला आत्तामध्ये व्हिडिओ कसा वाटला तर व्हिडिओला नक्की सांगा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आपले मित्र आता खाण्यामध्ये व्यस्त आहेत सगळे. खाण्यामध्ये दादा खाणं कसं होतं? दादाने थोडी ड्रिंक पण केली. दादा ड्रिंक कशी होती? अल्कोहोल चांगलं आहे, अनलिमिटेड आहे दादा. तर पुरेपूर फायदा घ्या तुम्हीसुद्धा. निओ ग्लोबलला नक्की अप्लाय करा कार्डसाठी, स्वस्तामध्ये मस्त आहे. वन टाईम त्यांचे चार्जेस पाचशे रुपये, पण तुमच्या इथे ते वसूल होतात. तर मग आता भेटूया बोर्डिंग गेटवरती. नक्की व्हिडिओ सांगा कसा वाटला तो. तुम्हाला सांगितलं पण आता आम्ही आता आमची बोर्डिंग चालू होणार आहे सेवन्टी फोरला. तो इंडिगोचा विमान ते लागलेला आहे बघा. तर आत्ता आम्ही इथनं चाललो ओमानला. ओमानला आम्ही दोन तीन चार दिवस आमची दो तीन दिवस आमची स्टे ओमानला. आणि ओमाननंतर आम्ही जाणार आहोत दुबईला. तर ओमानमध्ये काय काय आपल्याला फिरता येईल कमी बजेटमध्ये, कसं तुम्ही फिरू शकता याची पूर्ण माहिती तुम्हाला आम्ही या येणाऱ्या ओमानच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकसुद्धा करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही. तर आता आपण आहोत सेवन्टी फोर गेट नंबरमध्ये. आमचा पहिले सेवन्टी फोर्टी सिक्स होता, सॉरी, तर आमचा गेट नंबर चेंज झालेला आहे. तर वेटिंग एरिया आहे पूर्ण, चार्जिंग स्लॉट आहे सगळं आहे. तर थोड्या वेळात आमची आता बोर्डिंग चालू होईल. फ्लाईट अर्धा तास डिले आहे.
बघूया आता पुढे काय होते ते. आत्तापर्यंत व्हिडिओ कसा वाटला ते बघा. व्हिडिओ आपण इथे काय तर संपूया, नाही तर मग लँड केल्यावरती ओमानला संपूया. नक्की व्हिडिओ आता येणारे पूर्ण बघा. तुम्ही कमीत कमी बजेटमध्ये तीन ते चार कंट्र्या कशा फिरू शकता ही पूर्ण माहिती तुम्हाला येणाऱ्या पूर्ण सिरीजमध्ये भेटणार आहे. तर खरंच खूप मेहनत घेतो आहे आणि सांगा तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ, नक्की आम्ही सुधारण्याचा प्रयत्न करू. आज तुम्हाला पी सीसुद्धा आहेत बसण्यासाठी, चार्जिंग स्लॉट आहेत. दादा आराम करतायत, मजा मस्त.
थकलोय.
आमची लगेज आणि अजून एक आमची फ्लाईट बजेट एअरलाईन असल्यामुळे आम्हाला फक्त टेन के जी आणि थर्टी फोर्टी थर्टी या डायमेन्शनमध्ये आम्हाला बॅग अलाउड होत्या, म्हणजे एवढ्याच. यामध्ये आम्हाला दहा दिवसाचं सामान न्यायचं आहे. आता कसं भरलं आपण दहा दिवसाचं सामान यामध्ये?
ते मुश्किलमध्ये भरले, अर्धवट भरले.
पण हां
जर तुम्ही जात असाल बॅग घेऊन जा.
पण आपण बजेट एअरलाईनने चाललो म्हणून आपल्याला काय ना काहीतरी कॉम्प्रोमाइज करावं लागणार आहे. सो तसं आम्ही तो कॉम्प्रोमाइज केलेला आहे.
ते ते आम्ही कॉम्प्रोमाइज केलं.
दहा दिवसाचं आम्ही सामान यात भरलेलं आहे, आम्हाला माहिती.
दुबईला जाणारे एमिरेट्सचे विमान पाच शून्य नऊ द्वार क्रमांक अठ्ठ्याहत्तर वरून उड्डाणास तयार आहे.
एअर बॅग घेतला आम्ही, ते एअर बॅग तुम्हाला दाखवीन स्क्रीनवरती बघा, त्या घेऊन आम्ही सामान भरलेलं आहे. पण मजा येते ना आता,
खूप मजा येईल,
मजा येते, अजून मजा येणार आहे आपल्याला ना,
खूप अजून मजा येणार
दुबई को
मस्त वाटणार आहे,
आहे.
जाने वाली एमिरेट्स की उड़ान पाँच शून्य
बघत राहा, नक्कीच मजा येईल तुम्हाला.
नक्कीच येईल.
नौ।
तर फायनल आता आम्ही बोर्ड करतोय. कसं वाटतंय आता?
खूप छान वाटतंय. बोर्डिंग झाली आहे,
सेकंड इंटरनॅशनल ट्रिप आहे आपली ही, सेकंड इंटरनॅशनल ट्रिप, पहिली थायलंडची आणि सेकंड. आता जाऊया, आपली सीट आहे twenty six E, middle seat भेटलेली आहे. काय करणार, भेटली पण बजेट एअरलाईन असल्यामुळे भेटलेली आहे. मग आता ओमानमध्ये जाऊया आणि मग भेटूया. काय म्हणतो दादा? फुल एक्साइटमेंट, फुल एक्साइटमेंट दादा, फुल एक्साइटमेंट दादा, मजा येणार आहे. ट्रिप आमची मस्त आहे, दहा दिवसाची ट्रिप आहे, आम्ही स्वतः प्लॅन केलेली आहे, तुम्ही सुद्धा करू शकता.
मजा येणार आहे ट्रिप.
मस्त सगळी माहिती या व्हिडिओमध्ये भेटणार आहे, ह्या आणि पुढच्या येणार आहे. दादा त्यात तुम्हाला काय केलं पाहिजे, व्हिडिओ पूर्ण बघित हां, आणि व्हिडिओ सगळे बघा बघा बघा, नक्की मला मजा येणार आहे.
लाईक अँड सबस्क्राईब करा, सगळे पूर्ण बघा व्हिडिओ.
चला मग आता भेटूया आपण डायरेक्ट. आता फायनली बोर्ड करूया. कसं वाटतंय? एक नंबर. आपली ग्रु आपली ग्रुप मागे आहेत, येत आहेत ते हळूहळू ग्रुप येतोय मागं. जाऊया, बसूया आणि मजा करूया.
दुसरं जॅकेट घालतो
Thank you. What?
दुसरं जॅकेट घालतो तुम्ही.
हो आलो, सोड तू. Twenty six P. तर आता बसलो आम्ही, नॉर्मल सीट आहे, लेग पेस पण नॉर्मल आहे, जास्त काय नाही. आणि जस्ट ते तुम्हाला एक असा ट्रे, काय खायचं असेल तर, आणि एक एक वॉमिटिंगसाठी, उलटीसाठी पिशवी. अजून काय नाही.
नॉर्मल सीट आहे, लेग स्पेस नॉर्मल आहे.
হ্যাঁ, সব ভয়েস করে গেছে।
दादा दादा तिकडे आहेत, मी इथे आहे आणि मंदार आणि रोशन मागे. तर मग आता भेटूया उद्या ओमानला. तर आम्ही लँड झालेलो आहोत मस्कटला, ओमान एअरपोर्टला. हा तुम्ही एअरपोर्ट बघू शकता. ओमान इंडियापेक्षा दीड तास मागे आहे. आत्ता आपल्या इथं वाजले एक, इथं बारा वाजले असतील, बारा इथे वाजलेले आहेत जवळजवळ सकाळचे अकरा पन्नास. म्हणजे आपण फ्युचरमध्ये पाच पाचमध्ये आल्यासारखं, फ्युचरमधून पाचमध्ये. आता लाईन आहे, आपण जरा इमिग्रेशन सिक्युरिटी पार करूया आणि मग भेटूया. इथला एअरपोर्ट बघा. तर शेवटी इमिग्रेशन झालेलं आहे ओमानचं. ओमानमध्ये एंट्री घेतलेली आहे. जवळजवळ तीन तास घेतलेले त्यांनी इमिग्रेशनसाठी. खूप गर्दी, म्हणजे खूप स्लो काम आहे यांचं. गप्पा गोष्टी करत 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 ते इमिग्रेशन करतात. आपल्या इंडियासारखं नाही किंवा दुसऱ्या अदर कंट्रीसारखं नाही, पटकन या आणि जावा. खूप यांचा लेंदी प्रोसेस आहे इमिग्रेशनची. तर सध्या आम्ही इथून आता इमिग्रेशन करून तिथून खाली उतरलो. इथं बॅगेज माझ्या मित्राचं होतं, ते बॅगेज घेतलं आणि आता टॅक्सी बघूया आणि हॉटेलला जाऊया. इथली करन्सी म्हणजे ओमानी रियाल. तर जवळजवळ इथलं एक ओमानी रियाल म्हणजे आपले दोनशे ते दोनशे वीस रुपये आहेत. म्हणजे यांची खूप स्ट्रॉंग करन्सी आहे आपल्यापेक्षा. तर आता बघूया, आपलं फॉरेक्स कार्ड आहे, त्यातून आपण ते विड्रॉ करणार आहे. आम्ही काय क करन्सी कन्वर्ट केली नव्हती इंडियामधनं किंवा कुठून. आम्ही निओ ग्लोबलचं कार्ड घेतलं होतं, जे की तुम्हीसुद्धा घेऊ शकता. तर मग ते तुम्ही घेतलं तुम्हाला बेटर आहे. तुम्ही ऑल इंडिया केलं तर इंडियामधनं ए टी एममधनं पैसे काढले तर कमी चार्जेस आहेत आणि जर तुम्ही स्वाईप केलं तर झिरो चार्जेस आहेत, नॅशनल आणि इंटरनॅशनल दोन्हीसुद्धा. आणि जर इंटरनॅशनल तुम्ही काढले तर तुम्हाला पर ट्रान्झॅक्शन पाचशे रुपये चार्जेस आहेत. तर ते बेटर पडतं तुम्हाला कन्वर्ट करण्यापेक्षा. तर मग आता बघूया, ए टी एममधनं पैसे काढूया आणि हा व्हिडिओ इथं संपूया. सकाळी काय काय आम्ही फिरणार काय नाही ते तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये भेटेल. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. मी करा ब क्लोज केला, बंद केला मी, म्हणजे हे.